श्री स्वामी समर्थ. jai shankar. शंकर संपला, आता महाराज उरले. स्वामींनी इतकं समजून सांगितलं तरीही शंकरच्या मनात थोडी निराशा होती की स्वामी आपल्याला सोडून गेले. शंकरने आता आपल्या कुटीचा निरोप घेण्याचे ठरवले. इच्छा होती की आता हिमालय बघावे. इतके वर्ष इथे राहून त्याचे इथून पाय निघत नव्हते, पण पुढचा प्रवास करायचा आहे हे ठरवून तो कसा बसा निघाला. निघताना आश्रमात आनंद स्वामींना भेटायला गेला. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले आणि पुढच्या प्रवासाबद्दल विचारले. शंकर म्हणाला की आता कैलास पाहायची इच्छा आहे. स्वामी म्हणाले की तो प्रवास खूप अवघड आहे. भल्या भल्या सुदृढ माणसांना नाही जमत तो सहजपणे. त्यांनाही जीवाची बाजी लावावी लागते. शंकर म्हणाला की आता जीव भाव राहिलाच कुठे आहे, सर्व काही त्या महादेवालाच अर्पण करून टाकलेले आहे. स्वामींना समजले की शंकरला काय म्हणायचे होते. त्यांनी स्मित हास्य करून शंकरला आशीर्वाद दिला. तुला कैलास मानसरोवराचे दर्शन होऊ दे. तुझ्या मस्तकावरती तर भगवंताचे वरद हस्त आहे, तेच तुला तारून घेतील. स्वामींची भेट घेऊन शंकर तिथल्या नारायणाचे दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला निघाला. शंकर केदारेश्वरकडे नेणाऱ्या वाटेवर निघाला. ही तीच वाट होती जिथून तो आला होता. शंकर जेव्हा या वाटेने आला होता तेव्हा तो स्वतःच्या शोधात आलेला एक बालक होता आणि आज तिथून परतताना त्याच्यात खूप बदल झाला होता. आता तो प्रौढ झाला होता. त्याच्याकडे प्राप्त झालेल्या अनेक सिद्धी होत्या. डोळ्यात प्राप्त झालेल्या ज्ञानाचे तेज होते. तो आपला एकटा चालला होता. इतक्यात त्याला महाराज म्हणून कोणीतरी हाक मारली. ही हाक काय आपल्यासाठी नाही म्हणून तो लक्ष न देता पुढे जाऊ लागला. पण ती हाक त्याला पुन्हा ऐकू आली. शंकर थांबून बघत होता. तितक्यात एक माणूस आला आणि त्याचे चरण स्पर्श केले. शंकरने न कळत आपला हात उचलून त्याला आशीर्वाद दिला. तो माणूस काही न बोलता तिथून निघून गेला. शंकरलाही काही कळाले नाही. तो परत पुढे चालू लागला आणि जसजसे त्याला कोणी माणूस दिसे तसा तो माणूस शंकरच्या पुढे येऊन त्याचे पाय धरून नमस्कार करून निघून जात होता. त्यातील काही लोक शंकरच्या वयाचे होते, पण काही काही साधूही येऊन शंकरला नमस्कार करून गेले.
शंकर थोडा विचारात पडला. विश्रांती घेण्यासाठी तो एका झाडाखाली बसला. थोडे जलपान करून विचार करू लागला की आपल्याला ज्ञान तर भरपूर प्राप्त झाले आहे, अनेक विद्या अनेक सिद्धीही प्राप्त झाल्या आहेत, पण आपण इतकेही मोठे नाही की भले भले साधू आपल्याला नमन करत आहेत. नमनही असे चरणस्पर्श करून की जणू आपण त्यांचे स्वामी आहोत. इतका विचार करून स्वतःवर शंकर हसू लागला. स्वामी, त्याला त्याचे उत्तर भेटले. लोक आपल्याला नमन करत आहेत की आपण त्यांचे स्वामी आहोत, स्वामी आहोत, स्वामी आहोत, स्वामी. म्हणजे आपल्या हृदयात जाऊन बसलेल्या स्वामींना हे सर्व लोक नमन करत आहेत. आज शंकरच्या आतला मी संपला, आज शंकरही संपला, उरले ते महाराज, शंकर महाराज.
Shankar Maharaj Shankar Maharaj.
त्या दिवशीपासून शंकरचे शंकर महाराज झाले. बाळशंकर ते शंकर महाराजांपर्यंतचा प्रवास आजपर्यंत आपण पाहिलाच. कसा वाटला तो नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवावे. ही ऑडिओ सिरीज आवडली असेल तर कृपया लाईक व सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्यावे. बाळशंकरच्या कथा तर संपल्या, आता सुरू होणार आहेत महाराजांच्या कथा. शंकर महाराजांच्या अनेक लीला ज्या कुणी ना कुणी लिहून ठेवल्या होत्या त्या आपण आपल्या सगळ्यांसमोर सादर करणार आहोत. आजपर्यंत आपण जितकं प्रेम आम्हाला दिलं, आम्ही अपेक्षा करतो की इथून पुढेही आपण असेच प्रेम करत राहताल. भेटूयात शंकर महाराजांच्या पुढील कथेमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. jai shankar.